नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या व्हिडिओमध्ये. तुम्ही हा व्हिडिओ पाहत आहात याचा अर्थ तुम्हाला कामाची गरज आहे, तुम्हाला काम करायचं आहे आणि ते पण घरी बसून काम करायचं आहे. तर तुमच्यासाठी खुशखबर आहे, आपल्या चॅनलच्या माध्यमातून अशा महिलांना काम देण्यात येत आहे ज्यांना घरी बसून काम करायचं आहे आणि चांगला पगार मिळवायचा आहे. तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे, महत्त्वाचा आहे, त्यामुळे पूर्ण पहा. आणि चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल, पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. महिलांसाठी विशेष करून खुशखबर आहे, चॅनलच्या माध्यमातून महिला भगिनींसाठी काम करण्याची संधी उपलब्ध झालेली आहे. सरकारमान्य कंपनीच्या माध्यमातून तुम्हाला कच्चा माल देण्यात येणार आहे आणि कच्च्या मालाच्या माध्यमातून तुम्हाला ट्रेनिंगच्या साह्यानं तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलं जाणार आहे, ट्रेनिंग व्हिडिओमध्येच मिळणार आहे कशा पद्धतीने काम करायचं आहे, कच्च्या मालापासून पक्का माल कसा बनवायचा आहे आणि कंपनीला द्यायचा आहे. कंपनी तुम्हाला त्या मालाचा योग्य मोबदला देणार आहे. दिवसातून तुम्ही 3 ते 4 तास जरी काम केलं तुमच्या वेळेनुसार तरी तुम्हाला 10,000 पगार मिळू शकतो. हे काम कुणाकुणाला करायचं आहे, या कामामध्ये वयाची अट नाही, शिक्षणाची अट नाही, सोबतच पहा वेळेची देखील अट नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही सकाळी करा, दुपारी करा, संध्याकाळी करा, कधी पण तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा काम करा आणि पैसे कमवा. तर हा रोजगार उपलब्ध झालेला आहे माझ्या महिला भगिनींसाठी, त्यामुळे आनंदाची बातमी आहे त्यांच्यासाठी. कुणाकुणाला काम करायचं आहे त्यांनी पटकन कमेंट करायची आहे, मला काम करायचं आहे म्हणून तुम्हाला त्या ठिकाणी तुमच्याशी संपर्क केला जाणार आहे. कमेंट केल्यानंतर सोबतच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला एक ग्रुप जॉईन करायचा आहे, व्हॉट्सअप ग्रुपची लिंक देण्यात येणार आहे, त्या ग्रुपवरती जॉईन करा, तुम्हाला काम देण्यात येईल. चला मग पटापट सबस्क्राईब करून कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सोबतच व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हा.